सायाळची भीती नष्ट करून जीवनदान. मूर्तिजापूरमध्ये विजयादशमीच्या दिवशी रात्री 3 वाजता जुनी वस्ती येथील मस्जिद आवारात सायाळ दिसून आले. त्याचे रौद्र काटेरी रूप पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते व वाचण्यासाठी तळमळही होती. त्यांनी RFO विश्वास थोरात व मानद वन्यजीव रक्षक बाळ काढणे वनरक्षक इचे व तुषार आवारे यांना बोलवून सायाळची पाहणी केल्यानंतर बाळ काढणे यांनी अतिशय चालाकीने प्रथम त्याला पकडले, तर दुसऱ्या बाजूने तुषार आवारे यांनी जाळी लावून धरली. त्यामध्ये आल्यावर बाहेर दोघांनी त्याला व्यवस्थित पकडून जीवनदान दिले. तर सायाळ पकडल्यावर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. सायाळ हा वन्यजीव असून यावर कोणताच प्राणी हल्ला करत नाही. वाघ, बिबट, कोल्हे, लांडगे हे सायाळपासून दूरच राहतात. त्याला शरीरावर 2 फुटाच्या काटेरी आवरण असते. दात व नखे तीक्ष्ण असतात. जमिनीला चिपकून राहण्याची कला त्याच्याजवळ असते. मूर्तिजापूर पोलिसांनी लक्ष देऊन resque टीमला सुद्धा बोलवले. बाळ काळणे यांनी अनेक सायाळ प्राणी वाचवले आहेत. वन्यजीव सप्ताहात या प्राण्याचे प्राण वाचवल्याने सर्वांनी कौतुक केले. प्रतिनिधी संतोष माने.
काठी पान किती फोन त्याची? दोरी. ही याची दोरी द्यायची. ब्लड फड निघून राहिला का त्याला?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.